वाखरी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण खुला होण्याचे आखाडे बांधून इच्छुक तयारीला. परिचारक गटाचे वर्चस्व असलेल्या या गटावर यंदा कोण बाजी मारणार याकडे लागले लक्ष. तुंगत विकास सरवळे पंढरपूर तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण खुला होईल असे आखाडे बांधून निवडणूक रिंगणात उतरू इच्छिणाऱ्या दिग्गजांनी जोरदार हालचाली सुरू केल्या असून मागील वेळी जिल्हा परिषदेसह दोनही पंचायत समिती गणात माजी आमदार प्रशांत परिचारक गटाचे पांडुरंग परिवाराने वर्चस्व मिळवले होते. मात्र यंदाचे निवडणुकीतील चित्र काहीसे वेगळे असल्याने पांडुरंग परिवाराचे उमेदवारांना जोरदार टक्कर देण्याची व्यूहरचना आमदार पाटील यांचे विठ्ठल परिवाराकडून आखली जात असली तरी विठ्ठल परिवारातील दुफळीचा फायदा नक्कीच पांडुरंग परिवारास होणार असल्याने विठ्ठल परिवारातील स्थानिक पुढारी कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. पंढरपूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण असलेल्या वाखरी जिल्हा परिषद गटात अनेक इच्छुक तयारीला लागले असून स्थानिक पातळीवर आघाडी युतीचे अंदाज बांधून जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला जात आहे. गुरसाळे जिल्हा परिषद गटाची विभागणी होऊन मागील पंचवार्षिकला वाखरी जिल्हा परिषद गटासह पटवर्धन कुरोली व वाखरी या दोन पंचायत समिती गणांची नव्याने निर्मिती झाली आहे. गत निवडणुकीत परिचारक गटासमोर एकसंध विठ्ठल परिवाराचे मोठे आव्हान असतानाही परिचारक गटाने बाजी मारत जिल्हा परिषदसह दोनही पंचायत समिती गणात विजय मिळवला होता. यामुळे यंदा या गटातील लढतीकडे लक्ष लागले असून माढ्याचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांचा मोठा समर्थक गट या ठिकाणी असून उमेदवारी देताना या ठिकाणी राजकीय समीकरणे त्यांना जुळवावी लागणार आहेत. वाखरी जिल्हा परिषद गटातून बहुसंख्य इच्छुक निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करीत असले तरी तालुका पातळीवर होणारी आघाडी युतीचा विचार करून उमेदवारी देताना वरिष्ठांसमोर मोठे आव्हान असणार आहे. या वाखरी जिल्हा परिषद गटात माजी आमदार प्रशांत परिचारक यांचेसोबत माजी आमदार बबनदादा शिंदे यांचेही प्राबल्य असून आगामी निवडणुकीत ते एकसंघ राहून उमेदवार देणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार असून माजी आमदार शहाजीबापू पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील यांचीही भूमिका निर्णायक ठरणार आहे. यामुळे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांनाही विठ्ठल परिवारातील नेत्यांची एकत्रित मोट बांधण्यास यश मिळणार का पाहावे लागणार आहे. सध्या या गटातून उत्तम नाईक नवरे, संग्राम गायकवाड, निखिलगीर गोसावी, समाधान काळे, गणेश ननवरे, राहुल पाटील, अरविंद डावरे, विष्णू मोरे, सोमनाथ झांबरे, नागेश उपासे, ज्ञानेश्वर जावळेकर, सुग्रीव कोळी, दत्ता कांबळे आदींनी निवडणूक रिंगणात उतरण्याच्या दृष्टीने जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला असून आरक्षण कोणत्या प्रवर्गाचे निघते यावर इच्छुकांचे राजकीय गणित अवलंबून आहे. वाखरी जिल्हा परिषद गटात वाखरी आणि पटवर्धन कुरोली दोन पंचायत समिती गण असून भंडीशेगाव, वाखरी, कोठाळी, शिरढोण, खेडभाळवणी, पटवर्धन कुरोली, उजनी वसाहत, देवडे, पिराची कुरोली, चिंचणी, वाडी कुरोली, शेळवे, आव्हे आदी तेरा गावांचा समावेश वाखरी जिल्हा परिषद गटात आहे. चौकट वाखरी जिल्हा परिषद गट हा सांगोला, मांढा माढा व पंढरपूर या तीन विधानसभासह सोलापूर माढा या दोन लोकसभा मतदारसंघात विभागलेला आहे. मागील वर्षी ओबीसीसाठी राखीव असलेला हा गट यावर्षी सर्वसाधारण गटासाठी खुला होईल असा अंदाज बांधून परिचारक गटाच्या आघाडीसह विठ्ठल परिवाराच्या आघाडीकडून व्यूहरचना आखली जात आहे. आरक्षण सोडत अद्याप निघाली नसली तरी ओबीसीनंतर सर्वसाधारण किंवा एससी एसटीसाठी आरक्षण निघण्याची शक्यताही नाकारता येत नाही.